सध्या जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढताना दिसत नाही. त्यातच जर बघितलं तर केंद्र सरकारने, राज्य सरकारने पूर्णतः निराशा केलेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान पावसाने झालं तरीसुद्धा राज्य सरकार लक्ष देताना दिसत नाही. फक्त घोषणा करतात, मात्र कारवाई लवकर करत नाही. खेड चाकणमध्ये बघा, सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1500 रुपये कांद्याला मार्केट गेलेलं आहे. यानंतर शिरूरमध्ये सरासरी 1100 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट या ठिकाणी गेलेलं आहे. 2000 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर पुणे, नाशिकमध्ये मार्केट डाऊन आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर बऱ्याच बाजार समित्यांमध्ये म्हणावं तशी आवक नाही. बऱ्याच बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव कमी आहे. सध्या उत्पादन खर्च आपल्याला या ठिकाणी निघणे अशक्य झालेले आहे. शेतकऱ्यांसाठी जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संकट येत आहे, आसमानी संकट येत आहे. त्याचप्रमाणे बघितलं तर सरकार मदत करताना दिसत नाही. धाराशिवमध्ये बघितलं तर जास्तीत जास्त या ठिकाणी 1200 ते 1500च्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. सांगलीमध्ये जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. 4000 क्विंटलची आवक सांगलीमध्ये आलेली होती. सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.